रामभाऊ, आज राव पार्टीचा लय मूडच झालाय मला.
हा गुड्डू दादा, अगदी मनातलं बोलला माझ्या तुम्ही.
आहे का नाही?
काय करा, मी सरपण घेऊन येतो, तुम्ही 2 किलो मटण आणा.
अरे काय गुड्डू दादाला सारखं सांगतो का मटण आणायला?
मग तो आणखी कसा म्हणजे?
हा, मी कसं आणीन? एक काम करा गुड्डू दादा, 2 किलो मटण तुम्ही आणा.
आता तर मला म्हणला सारखं खर्च करतो ह्यो ते, आणि आता माझ्याकडे वळला वय.
आहे की असू दे की. एक काम करा, ह्यो सरपण आणलं, तुम्ही 2 किलो मटण आणा आणि मी घरनं पातेलं घेऊन येतो.
लय भारी बोलतोय बरं का.
का?
अरे वाय जरा लाजाला का वाय जरा रोज लागा माझ्या मागं चिटकून असता कवा तर रुपयाचा खर्च करा की. हा
बरं, नाही तर गुड्डू दादा काय करा माहितीये का, सुगंधा मावशीच्या इथलं कोंबडा आणा की.
रामभाऊ अशा आयडिया बिडिया देत जा की वाय जरा.
हा, बर बर चालतंय.
काय करू माहिती आहे का, सुगंधा मावशीच्या इथली 2 कोंबडं हे करू. तो सुगंधा मावशी कुठं गेली ती बघायचं, आम्ही दोघं जातो खुरोड्यातनं 2 कोंबडं काढू आणि आज नुसतं चापून हाणू. हा 2 हाताने. रामभाऊ
काय काय झालं?
अला गोशी पिशी झाल्यात काय रे इथं? हा
गोष्टी नाही,
ए उठ,
हे काय करता इथं?
काय करतोय रे फोनवर? कोणाला? तुझं बरं आहे का? इकडून तू काय बोलतोय ते तिकडं कळाय नको, आणि तिकडून ती काय बोलते ते तुला कळाय नको. अरे तू काय बोलतोय का नाही ते मला काहीच कळा नाही लागा.
अहो गुड्डू दादा, ते म्हणतोय प्रेमाला शब्दाची गरज नसती.
आयला खरं तर बस बाबा खाली बस, चालू दे.
ए बाबराव, सारखं येतंय ना असंच बसतंय मांडीवर.
आयला हे प्रत्येक वेळेस येतोय, तुला काय दुसरीकडे जागा नाही काय बसाय?
गुड्डू ऐका की, ते एका मी पोरी प्रपोज केला.
काय रे? होय
प्रपोज केला?
हा,
गुड्डू दादा आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय की.
मला बी तसंच वाटतंय का.
आपल्याच्यानी प्रपोज व्हायना आणि ह्यानी प्रपोज केलं.
काय झालं माहिती आहे का,
हा
हा,
ते पोरीने दोन नाही तीन नाही असं काय सांगितलं नाही, डायरेक्ट नकारच दिला.
हा, मग तुला नकारच देणार की काय होकार दिलं बाई?
ए
मी काय कमी दिसतो का?
ए राम्या, एखाद्याचं प्रेमाचं किंमत करायची
प्रपोज काय करायला गेलो तुम्हाला, नाहीच म्हणले डायरेक्ट.
डायरेक्ट नाहीच म्हणली होय. पण त्यांची बाई बावळाट आहे काय रे पोरगी? सांगायचं 2 दिवसांनी सांगते, 3 दिवसांनी सांगते, प्रेमात असंच असतं. कर टाके.
तुम्हाला सांगितलं का?
नाही ना सांगितलं.
बरं एक काम करू, तू एवढं धाडसी निर्णय घेतलाय का नाही, अरे मला अभिमान वाटला त्याचा.
हा. हम्म. हा.
काय कर माहिती आहे का, आपण आता जाऊ त्या पोरीच्या घरी.
हम्म. चला.
पोरगी कुठं असेल तिथं जाऊ, नाही तर घरी नको, चिठ्ठी देऊ तिला.
हा हा. तुझ्या बापाला कळलं.
अरे तिच्या बापाचं टेन्शन कशाला घेतोय तू? गोटो दादा आहे नाही तर. अरे कापू त्याला डायरेक्ट, टेन्शन घेऊ नको तू. आणि पण होय रे, चिठ्ठी लिहायची म्हणल्यावर पेन आणि वय आहे का
आईला पेन होय नाही का?
तुझ्याकडे? आहे का? अय राम्या,
त्या प्रेम भंग्या का असेल की?
अय वयन पेन आहे का?
बघा.
हो, फुलाचीच वय. अरे हे आता करतोय फुलं फुलं, पण जेव्हा सुचतेल का नाही ह्याची कुलं, त्यावेळेसच कळतेल ह्याला खरी फुलं. बाबूराव, तुझ्या हाताने लिहितो.
होय, माझ्या हाताने लिहिल्यावर मला पटन काय ते?
अरे पटल म्हणजे 100%. तुझ्या मनात जी प्रेम आहे का नाही, ती डायरेक्ट त्या वही उमटल ना.
हा.
कर रामभाऊ.
आणि तुला नक्कीच हो म्हणेल ती.
आम्ही जी तिघं सांगतोय का नाही ती लिह. बाबूराव, अरे चिठ्ठी लिहायचं म्हणजे काय सोपं काम नाही, लय कसरतीचं काम आहे. तुला सांगतो, गावात 200 जणांचं मी जुळवून दिलं होतं.
हा.
पण थोडं काय झालं, मध्यंतरी वाईट घरच्या कामाने माझ्या मेंदूला गण चढल्यागत झालं. पण तुझ्या चिठ्ठीला आता अशी धार लावतो का नाही, ती पोरगी तुला आहे का नाही मिठीत येऊनच तुला हो म्हणली पाहिजे.
गुड्डू दादा, गावात 200 जणांचं जुळवून दिलंय, मग तुमचं कसं काय जुळलं नाही अजून?
टाक्या, तुला का कायमस्वरूपी टाक्यात राहणार आहे? कोण म्हणतं माझं जुळलं नाही?
हा
अरे जिंदगी भर लड़कियों ने नंबर दिए, जितने भी नंबर दिए वो बंद दिए.
हा.
ए टाक्या, फालतू मना बाद झाला बरं का, सिरियस विषयाकडे ये आता. रामभाऊ, सांग वाईस तू.
हा, काय सांगू आता?
अरे का प्रेमाच्या चार लाईनी सांगला का त्याला, आणि तुला नाही जमलं तर मी सांगेन.
बर बर बाबूराव घे.
मला लय आवडती तू, तुझ्यापेक्षा तुझी ही गोड स्माईल. या हसण्यासाठी ना मी काय पण करायला तयार आहे बघ. अगदी तू म्हणली ना उंची वाढव तरी उंची वाढवीन. तू समोर आलीस का नाही मला काय कळतच नाही. तुझ्या डोळ्यात मला माझा चेहरा दिसतो.
हो राम्या, पण लका ती जर म्हणली तुला तुला मोतीबिंदू झालाय मग कस काय रे?
मग मी तिला म्हणेल नवीन चष्मा घे.
बाबूराव, मी सांगतो एक ती लिही. तू वडा मी पाव, दोघं एकत्र सतर्क राव.
सतर्क काय त्यांना वॉचमॅनच्या कामाला लावतो का? दोघं सतर्क राव म्हणतोय.
सतत राहू म्हणलं.
सतत, हा सतत राव, हा बरोबर बरोबर.
हा.
ए तुला काय सुचतंय का नाही सांग की, काय सुचत असलं तर त्याला सांग लवकर.
काय म्हणतोय तिथे?
ए राम्या, काय म्हणताय रे ते?
अहो गुड्डू दादा, ते म्हणताय की प्रेमात उंची नाही, मन जुळली पाहिजेत.
हा खरंय लागा, खरंय. बाबूराव घे आता आपली लाईन. पोरगी म्हणेल I am fine, होईल तुला जॉईन आणि देते प्रेमाची लाईन.
ती माझीच होणार.
बाबूराव लिह, तू जर माझी झाली नाही तर मी तुला कुणाचीच होऊन देणार नाही बाबू.
काय राव गुडू दादा, असं असतं व्हय? असं ते लिहिलं हा म्हणून का गुडू दादा?
हम्म.
खाली काय नाव लिहू?
अरे खाली तुझं नाव लिह की, बाबूराव उर्फ हँडसम.
काय तात्या, काय बसलाय?
काय नाही चेअरमन, काय म्हणता?
काय गडबड काय?
काय नाही अहो, यंदा जरा विचार करतोय. अहो म्हणलं पालखीतच जावा यंदा.
मग पालखीत जायचं म्हणा, हे कामधंदा केलेला आहे ते कधी उरकायचं? आता ऊस लावलाय, ज्वारी पेरली, त्याचे पाणी द्यायचं हे.
तेवढं हाय बरं का गणपतराव, तुमचं खरं आहे बरं का, पण माझं कसं राहतं माहिती आहे का, एकदा राम करायला लागल्यावर मी काय काम नाही करीत.
हा, बरोबर आहे, पण हे कामातच राम आहे ना.
हा तुमचं बी खरं आहे, कामातच राम आहे, पण माझ्या मनाला नाही पटत.
मग
एकदा आपण राम करायला लागल्यावर काम नाही बघावा, तेव्हा देव सार्थकी लागतो.
पालखीत बी जाणार आहे ना, आता दारू बी दे सोडून.
न मी आता ठरवलंयच, आता पालख्या निघाल्यात ना, म्हणलं आता दारूच पिणार नाही, ही वस्तूर दारू सोडून देणार आहे मी.
बर, दारू सोडण्याचा चांगला निर्णय घेतला बरं का.
हा मी तसंच ठरवलंय, म्हणलं आता पालखीत जायचं आहे म्हणलं मग मी दारूच सोडून देणार आहे. दारूचा नाही विषय काय, पण म्हणलं आता यावा पालखीत जाऊन, आता आपल्या इथं विसाव्याला पालख्या येत्या ना, मग त्यावेळेस निघावं म्हणतोय पालखीबरोबर.
बर बर,
मला काय करा, मला थोडं माझ्या डोक्यात होतं पालखीत थोडंसं अन्नदान करा म्हणून, थोडंसं पैसे द्या की.
चालतंय चालतंय, हो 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 हो,
हां करताना माझं तुम्ही भेटले आणि माझ्या डोक्यावरचं टेन्शनच कमी झालं.
चालतंय चालतंय, हा हा,
येऊ का मी मग?
काय ग असतं ते?
इंग्लिश असतं ते.
होय, कसं लिहिलंय बघ ना. तुला जमतं का पण?
हम्म.
हम्म हम्म.
ओ आजी, सैला आमच्या इकडं नेते.
काय बघ, कशाला ग?
नेते असंच.
तिला अभ्यास आहे काय न ग?
नेते की आणून सोडते परत.
अगं ही इंग्रजी तिला शिकायचंय.
शिकवते मी.
बघा, आणून सोड, नाहीतर बघ मग तुझ्या आज्याचा धोतारच फेडून घेईन बघ मी.
हा. चालतंय.
आणून सोडा.
हा.
ठेव.
लयच बाई म्हातारी खडूस आहे तुमची.
लांब कुठे जाऊ नका गाय, हिथंच खेळा जवळ आणि लवकर या.
काय चेअरमन, काय चाललंय? कस काय, बरं आहे का?
बसा. काय अशोकराव, बऱ्याच दिवसातून भेट झाली, काय चाललंय?
काय आता आंब्याचा सीझन चालू या.
अहो अशोकराव, तुमचा तो आंब्याचा व्हिडिओ लय व्हायरल झालाय हो, काय म्हणू दाखव बरं परत.
चला आंबे रसाला कुया बांधाला ठरपल शेळ्याला रस पोरांना. चला नव्या नवरा नवरीला गडंगण जेवाय रसाचे आंबे, इनबा इवायाचा उपास सोडाय रसाचे आंबे, आणि जावाय बापूचा रुसवा काढाय रसाचे आंबे. चला हे baramati चा केशर आंबा आहे, गुजरातचा केशर नाही, baramati काटेवाडीचा आंबा आहे.
ह्याच कलेमुळे तुम्ही फेमस झाले बरं का baramati भागात.
हो.
होय भांड्या, आईला ते शिकलेलं कशाला पाठवले असं जर्मनीला शिकायला?
हा. अरे ती त्यांच्या आपाकडे पैसा आहे म्हणून दिली पाठवून.
आणि इथं baramati त नव्हतं होय शिकायला. पैसा आहे म्हणून काय कुठं पण नेऊन फेकायचा असतो काय? हा, आम्ही नाही घरी अभ्यास करीत, आम्हाला नाही जुळत होय.
तुमच्या काहीच नाही म्हणलं काय कर?
तेवढं बी आहे, पण पैसा आहे म्हणून तिथंच शिकावं का? हा, आमच्यासारख्यांनी कुणाकडे बघायचं?
कोणाक बघायचं म्हणजे?
म्हणजे बघायचं म्हणजे आम्हाला दम निघत नाही ना. अभ्यास करत असतो त्यावेळेस, अरे ती जाऊ दे मातीत, अभ्यास करत असतो ना तर तिचा चेहरा दिसतो त्या पुस्तकामध्ये मला.
फोटो लावले तिचं एवढं म्हणल्यावर चेहरा नाही दिसायचं काय दिसेल?
ती लावल्यात बिथाडावर थोडंफार, पण ती काढणार आहे. अरे ती जर नाही चाली तर मग बसायचं काय तिच्या जीवावर मी?
ते बघ तिथं बांड्या दादा बसलाय, तो लय चांगला आहे.
भांड्या दादा नाही, बंडू मन.
हा,
आणि शर्ट कवर घालतो ह्योच.
ते पैसे नाहीत, नोकरी लागलो ना बघ पहिल्यांदा माझ्या तात्याला मी शर्ट आणि कपडे घेणार. त्याच्यानंतर बारक्या बाळा.
अरे तुमचा तात्या रोज 1000-2000ची दारू पितोय आणि पैसे नाही म्हणतो.
अरे पिऊ दे की, त्याच्याच पैशाचे पितंय कमावतंय, पिलं म्हणून काय फरक पडतो? हमें मृत्यू पसंद है लेकिन गलत आचरण.
शिंगुळ्या लागला आचरण हिन तीन सांगायला मला.
अयो
हा
अयो क्लास दिसतोय राव. हा
चल सांगतो तुला क्लास दिसते काय दिसते.
मला तर आता गुदगुल्या व्हायला लागल्या.
बाबूराव पटपट.
बाबूराव म्हण नको का, हँडसम म्हण, त्याच्या चांगल्या कामाला चाललोय का ना.
काय झालं? ते
अरे तू काय ह्याच्याकडे आणलंय का काय?
हिच होणार राणी,
तुझं तोंड बघितलंय का तुझं? हा
अरे नीटबीट बघ की, हीच आहे का दुसरी?
हिच या,
इकडे तू, इकडे. अरे ते कुठं ती पौर्णिमावानी, तू आमुषावानी, हा कळतं का काय तुला?
हिच माझी राजकुमारी.
हे डोक्यावर बिक्यावर पडले का काय?
जायचे ते
कशाची चिठ्ठी?
वाचता खरं.
ए यार मुक्या कुठं होतास?
कुठं गेला होता रे? ही असली डबल ह्याच्या वली असतात ना, त्याच्यामुळे कुठं घेऊन जात नाही.
इथं आपल्याला एकटा सोडून गेलाय कुठं निघून, आता आलाय व्हय.
कुठं गेलता? काय म्हणताय रे?
काय माहिती ते बाबूरावचं काय झालं असेल.
मला तर वाटतंय लय मारला असेल गाड्या.
हो का? काय झालं बाबूराव?
तिकडे मार खाल्ला की मी त्या चिठ्ठी पायी.
अरे असं दे बाबूराव, प्रेम करायचं म्हटल्यावर थोडंफार मार बी खाऊ लागतो. हा जाऊ दे, पण प्रत्येक वेळेस आपणच मार खायचा होय.
हा
हो रे टाक्या.
मग काय?
हा काय करू माहिती आहे का बाबूराव, चिठ्ठी लिहायला लागी कुठे आहे ती वहीन पेन?
हा हा हाय ठेवली.
हा ते आपण दुसरं नासकी दोघं आहेत ना गावात, आहे का माहित कोण?
हा
केशा आणि ती बांड्या, बांड्याच्या नावची देऊ ना चिठ्ठी.
हा
कर रामभाऊ, मार खाते ना ती.
त्यांना कळलं.
घे वहीन पेन कुठे?
हो कुठं दादा, लय पोटात दुखतंय मला, कस तरी होतं, मी जातो.
अयो काय रामभाऊ, अयो लका लका.
नाही मला कस तरी.
अय राम्या,
आता कसं?
आता कसं म्हणजे गुड्डू दादा म्हणाल तसं. बाबरो सॉरी बरं का, हँडसम हँडसम. चिठ्ठीत घे, डायरेक्ट चिठ्ठी देऊ ये.
तुम्ही
आम्ही थांबतो की मागाशी काय झालं माहिती आहे का तुला? मारला नसता तिनं, पण तुझं रेप्युटेशन खराब होईल म्हणून तिने मारलं खोटं खोटं तुला. अरे तुझ्यावर लय प्रेम करते ती, तुझ्या लक्षात आहे नाही ती गोष्ट. बरं तू काय कर, तसंच आहे ती, तू चिठ्ठी देऊन ये, आम्ही इथंच आहे.
हा खरं काय?
जा, तू चिठ्ठी देऊन ये, आम्ही इथं थांबतो.
काय झालं?
अरे नाही काय होत, नाही काय होत, तुझा चिठ्ठी देऊन ये.
नाही काय होत, जा तू.
चला चला आपण.
काय रे बाबा, बाबा,
काय बा?
एक कुठल्या तरी बुटार नाही ते सारखीच मला चिठ्ठी देऊन देते. कोणाचं कोण बरं ते?
बघू दे बरं, बघू दे. तो कोण आहे रे तो भाडवा, तर बघू दे.
अरे अरे केशा, अरे त्या पुरीसाठी गुड्डू दादांनी का सगळं गावात एवढी सुधारणा केली, सगळा धिंगाणाच घातलाय.
हा
तू काहीतरी करला का?
पळे तसल्या पोरींच्या काय मागं लागतो, आपल्याला गर्दीत नाही उभं राहायचं, वर्दीत. अभ्यास करतोय, मकार करतोय काय मग?
तुम्ही हाय अजून?
लका आम्ही कुठं मसनात जायचोय मग?
आम्ही तर लय धडधाकट आहेत अजून. हे बघ
काय काय बोलतोय
तुमचे कर्म तुम्हाला नाही जगून द्या.
का? आम्ही काय चोऱ्या करून खातो का काय? कर्म करून काय बोलतोय काय रे?
मोठं कळच काय ते.
काय मोर कळण
काय कळत?
का हो चेअरमन, काय काम काढा इकडं?
काय चेअरमन फेरमन काय करताय? टपुरेने हे माझ्या पुरीला चिठ्ठी दिली.
मग त्यांनी दिले, आमच्याकडे का आलात?
हो चेअरमन, त्या चिठ्ठीत कोणाचं नाव आहे बघा.
कोणाचं नाव आहे ते?
बंड्या कोण आहे? बंड्या
बंड्यात हे होय, पण काय झालं काय?
मी नाही
अयो
हा
अरे पण ह्यानी काय केलंय काय ह्यानी?
मी नाही काय केलं.
पुरीला चिठ्ठी दिली.
अयो मी नाही दिली. हे केशा, मी नाही दिलेला का?
थांब. हा मला वाटलं ना तू असं करशील म्हणून घालायला आता चेअरमन ह्याला.
मी नाही दिली चिठ्ठी.
हा अरे दळ भात्र्यांना तुमच्यामुळे ना नाव खराब व्हायला लागल्यात आमच्या सारख्यांची. निघा.
हे केशा, तुला माझा विश्वास नाही, मी नाही दिली तुला चिठ्ठी.
अरे का तुझ्यामुळे मला नाव ठेवते त्याचं काय?
अरे नाव ठेवायच्याच लायकीचे आहेत.
अहो पण हा रोज माझ्या सोबत आहे.
हे नासका तर माझे चव जायची कामं झाले ते. असले मला नव्हतं वाटत की असं वागन म्हणून. आणि 12वीला त्याला 95 मार्क आहेत. चांगल्या ठिकाणी त्याचा कॉलेजला त्याचा नंबर लागत होता. तिकडे झक माराय सोडून पोरीला लव्ह लेटर देते.
असं उद्योग करतोय तो.
आणि त्याची आजी तर तुफानासारखी.
मग असे उद्योग का, असं उद्योग काय, असे संसार केले का?
अहो पण मी काय केलंय, ते फक्त जोडीदार आहे. मी काय सांगतो काय त्याला लव्ह लेटर लिही म्हणून? असलं काय नाही. तुम्ही उगाच माझ्या दात खडा नका खाऊ. तुम्ही तर उगाच ते चोर सोडून संन्यासाला फाशी द्यायला लागलात.
का ग रडतंय? काय झालं रे बाबा?
चेअरमनने आणलं.
चेअरमनने आणलं? का बरं हाणलं? कुठं लागलं तुला? हा, पार्टीत हाणलं?
पार्टीत आणलं.
त्या चेअरमनचा मुडदा बसवला. हा, बघतीस त्याच्याकडे, चल बरं. हा, पोरांना मारतोय, उठतोय सुटतोय चेअरमन, बघती त्याच्याकडे.
बर.
त्याचं करावं भलं, ते म्हणतो माझंच खरं नाही का?
हो का आजी, हो की ते सगळे यांनी.
इथं थांबले ती काय?
हा, यांनीच आणलं मला.
अयो,
का हो चेअरमन माझ्या नातूला मारलं? हा,
नातूचा पराक्रम पाहिला का काय केलं? माझ्या पोरीला चिठ्ठी दिली त्यांनी.
होय रे बंड्या,
मी नाही दिली आजी.
मग कुणी दिली? कुणी दिली? काय म्हणतात, काय म्हणतात चेअरमन?
मला मला नाही माहिती.
हा, असलं कारनामा करतो का? होय रे? हा,
ती काय येडी आहेत का हाणायला?
मला नाही माहिती, यांनीच मग कुठून तरी दिले आणि माझं नाव सांगितलं.
मग त्या चिठ्ठीत नाव कुणाचं कसं आलं मग ती?
मला नाही माहिती, यांनी दिले कुठून तरी आणून.
माझा नाही हात काय?
हात नाही मग पाय काय तुझा इकडे? तू नेमका काय विषय फटकन सांग.
काय बाब्या?
अहो, माझा नाही हात काय, मला ती कुठून चिठ्ठी दिली ती मी तिला दिली.
होय गुड्या, उद्या तुला म्हणून हिरीत उडी टाक, टाकशील का रे?
माझा काय हात नाही ह्याच्यात.
होय रे? हा, बराच दिसतोय रे तू.
थांब, हे बघ.
हा, अरे मारतोय कशाला लगेच?
यांनीच केलं सगळं.
ए, I, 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 I. नासके.
अरे काय नासकी म्हणतोय आज, तू बी बरा दिसतोय रे भावावानी. आ,
आईला लय वजन आहे राव त्याचं, बेकार आहे ते.
यांनी
भाऊ करतोय गावभर चोरे आणि तू पण करतोय वय असले. हा धंद काय केलं म्हणजे?
आम्ही काय केलं? ही नास काय कशी ना तुमचं?
ह्याच्या चिट्ट्या त्याला आणि त्याच्या चिट्ट्या ह्याला,
लका आम्ही चिठ्ठ्या कधी फिरवल्या?
मग काय केलं?
मी कधी दिलती मग तेव्हा चिठ्ठी?
अरे तुला अक्कल आहे का? त्या गुड्डू दादाने चिठ्ठी ह्या दळभाद्रे का दिली आणि हिने त्या पोरीला दिली, म्हणजे ह्या.
मग तू माझ्यासोबत राहायचं तर तुम्हाला हाणत होता काय मगाशी?
आता मला काय माहिती?
मग तुला एवढा विश्वास नाही होय माझ्यावर?
अरे मला बी माहिती, मी काय खरजुल्या पोरांबरोबर नाही राहू शकत.
अरे काय तू पण नादी लागतोय असल्यांच्या. थांब की आता त्या गुड्याकडे बघते की. गुड्या!
प्रेमाची भांडणं यांच्या घरी, लैला मजनूची जोडी ही भारी. नवरी नवर देव आता यांची चौठा ठेव, हे नवरी नवर देव आता यांची चौठा ठेव. जणू लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड, लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड, लय लय भारी म्हणतात सारी.